आपण भरपूर असे गुलाबाचे रोपटे पाहतो की त्यांना पहिल्यांदा खूप सारे फुलं आलेली असतात किंवा येतात आणि नंतर न फुलं यायला बंद होतात किंवा कमी कमी येतात. अशा वेळेस तुम्ही काय करू शकता की जेणेकरून तुमच्या गुलाबाच्या झाडाला खूप सारे फुलं येतील. चला तर मग आज आपण व्हिडिओमध्ये हाच टॉपिक पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. झाडं लावायला अनेकांना खूप आवडतं. गार्डन असो किंवा बाल्कनी, घराची शोभा वाढवण्यासाठी घरात झाडं लावली जातात. खास करून फुलझाडं जास्तीत जास्त लावली जातात. अनेकदा जास्वंद, गुलाब, बांबू प्लांट, मनी प्लांट, तुळस ही झाडं लावली जातात. आणि गुलाब आणि जास्वंदाच्या झाडाला फुलंच येत नाही, फक्त पानं वाढत जातात किंवा झाड फुलत जातं पण फुलं काही येत नाही, अशी अनेकांची तक्रार असते. काही सोपे उपाय फुलांची वाढ होण्यास फायदेशीर ठरतील ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूयात. नंबर एक, केळीची साल. तुम्ही केळी खाल्ल्यानंतर ना केळीची साल जर कचऱ्यात फेकून देत असाल तर असे करू नका. केळ्याच्या साली एक मग पाण्यात घालून दोन दिवसासाठी तसेच ठेवून द्या. नंतर ना हे पाणी गुलाबाच्या झाडाला घाला. काही दिवसातच तुमच्या गुलाबाच्या रोपाला फुलं यायला सुरुवात होतील. पण हे तुम्हाला कंटिन्युअस केलं पाहिजे. आठवड्यातून दोन ते तीन वेळा तुम्ही हे पाणी गुलाबाच्या झा रोपट्याला घातलं गेलं पाहिजे. नंबर दोन, एका भांड्यात एक चमचा तुरटी घ्यायची आणि ती त्या भांड्यामध्ये छान पाण्यामध्ये वि विरघळून द्यायची. रात्रभर ते तसंच राहू द्या. सकाळी हे पाणी गुलाबाच्या रोपट्याला द्या. पाणी व्यवस्थित मुळामध्ये शिरेल याची काळजी घ्या. काही दिवसातच तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसून येईल. आता जे उपाय सांगत आहे ते एकदा करून होणार नाही. आठवड्यातून एक ते दोन वेळा किंवा दोन ते तीन वेळा देखील तुम्ही हे केले पाहिजे. नंबर तीन, कॉफी बीन्स. सगळ्यात आधी कॉफीची बीन्सची पावडर करायची. याचा तुम्ही खताच्या स्वरूपात देखील वापर करू शकता. नंतर ही पावडर तुम्ही हवी तशी वापरू शकता. त्यामुळे मुळ मुळांना पोषण मिळेल आणि त्याने मुळ झाडाची वाढ होऊन फुले देखील चांगली येतील. नंबर चार, व्हाईट व्हिनेगर. व्हाईट व्हिनेगर रोपांच्या मुळांमध्ये तुम्ही खताप्रमाणे घाला. कोणत्याही लिक्विड खताबरोबर तुम्ही व्हाईट व्हिनेगर वापरू शकता. या उपायाने झाडांना भरपूर फुलं येतील आणि या खताचा वापर केल्याने झाडांना फुलं बराबर येऊन झाडाची चांगली वाढ देखील होईल. नंबर पाच, सगळ्यात सोपा आणि सर्वांना उपलब्ध होणारा म्हणजेच गाईचं शेण. सर्वच रोपांसाठी गाईचे शेण बेस्ट असते. सकाळच्या वेळी गुलाबाच्या रोपांची थोडी माती बाजूला घेऊन त्यात गाईचे से शेण घालून उन्हात ठेवा. नंतर या रोपाला रोज पाणी देत राहा, ज्यामुळे भरपूर पोषण मिळेल आणि भरपूर फुलं येतील.
नंबर सहा, अंड्याची साल. जशी आपल्या शरीराला कॅल्शियमची आवश्यकता असते त्याचप्रमाणे झाडांना देखील कॅल्शियमची गरज असते. अशा वेळी तुम्ही अंड्याच्या सालीचा वापर करू शकता. अंड्याची साल धुवून त्याची पावडर गुलाबाच्या रोपात मिक्स करून, म्हणजे रोपाच्या मातीमध्ये मिक्स करायची. काही दिवसातच रोपाला फुलं यायला चालू होतील. तुम्हाला ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर चॅनलवर याआधी मी भरपूर सारे useful kitchen tips, beauty tips आणि असे भरपूर व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे, ते देखील आपल्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.